नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. शेवगाव व पाथर्डी तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा शेवगाव येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय या ठिकाणी शनिवारी म्हणजेच 24 ऑगस्ट रोजी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे तसेच ओबीसी सेलचे जिल्हा अध्यक्ष गोकुळ दौंड यांच्या नेतृत्वाखाली शेवगाव पाथर्डी विधानसभेच्या भाजपाच्या आमदार मोनिका राजे यांना डावलून हा निर्धार मेळावा भाजपाचे राज्य सरचिटणीस अरुण मुंडे आणि गोकुळ दौंड यांच्या निर्धार मेळाव्याचं भव्य आयोजन करून अरुण मुंडे व गोकुळ दौंड यांनी आमदार मोनिका राजे यांच्या विरोधात शेवगाव पाथर्डी विधानसभेसाठी दंड थोपाटले असून मेळाव्यात अरुण मुंडे किंवा गोकुळ दौंड या दोघांपैकी कोणी एकाला पक्षानं विधानसभेची उमेदवारी द्यावी अशा मागणीने जोर धरला असून विद्यमान आमदार मोनिका राजे यांना पक्षश्रेष्ठींनी पुन्हा उमेदवारी देऊ नये, अन्यथा शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील पक्षाचे पदाधिकारी सामूहिक राजीनामे देणार असल्याचं वक्तव्य केलं. यावेळी भाजपाचे शेवगाव तालुकाध्यक्ष तुषार वैद्य, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड, जय शिवसंग्राम पक्षाचे जिल्हाध्यक्ष नवनाथराव इसारवाडे, बाळासाहेब सोनवणे, आत्माराम कोंडकर, बाळासाहेब कोळगे, संजय मरकड यांच्यासह भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर महाराष्ट्रात कुणी रुजू केली असेल तर लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांनी. लोकांचा नेता, सर्वसामान्यांचा नेता, सर्वसामान्यात काय करायचं ते दाखवून दिलं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचा मूलमंत्र आहे, छोट्यातल्या छोट्या माणसापर्यंत विकास गेला पाहिजे, छोट्यातल्या छोट्या माणसापर्यंत काम झालं पाहिजे, सर्वसामान्यांना न्याय दिला पाहिजे. पण दुर्दैवानं या मतदारसंघामध्ये सर्वसामान्यांचा विकास होत नाही, बगलबच्चाचा विकास होण्याचं काम आणि बगलबच्चा हाताशी धरण्याचं काम या मतदारसंघामध्ये झालं. संजीव भाऊंनी सांगितलं, टाकाळकरांनी, हा मोर्चा निर्धार मोर्चा जरी असला, हा मोर्चा आक्रोश मोर्चा जरी असला, निर्धार जरी असला तर हा आक्रोश मोर्चा तयार झाला.